श्री मलंगगड पट्ट्यात पावसाला सुरुवात झाली आणि पहिल्याच पावसात दरड घरावर कोसळून एकाचा मृत्यू झाल्याची घटना सोमवारी सकाळी घडली. गुलाम सय्यद असे मृत व्यक्तीचे नाव आहे. सकाळी सहाच्या दरम्यान सर्वजण घरात गाढ झोपेत असताना ही दुर्दैवी घटना घडली. गुलाम हे आपल्या दीड वर्षाच्या मुलाला या अपघातातून वाचवण्यात यशस्वी झाले, मात्र त्यांना यात जीव गमवावा लागला आहे. त्यांची पत्नी समीरा व मुलगा हे या गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर उल्हासनगर येथे उपचार सुरू आहेत.
अंबरनाथ तालुक्यातील malanggad परिसरातील ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात लोकवस्ती वाढत आहे. पावसास सुरुवात झाली की अंबरनाथ तालुक्यातील श्री मलंगगडावरील गावकऱ्यांवर दरडीचे सावट कायम घोंगावत असते. तरीही नागरिक आपला जीव धोक्यात घालून येथे वास्तव्यास राहतात. दरवर्षी पावसाळ्यात येथे दरड कोसळून दुर्घटना होत असताना देखील प्रशासन त्याकडे दुर्लक्ष करत आहे. malanggad पट्ट्यात पावसास सुरुवात झाली असून यंदाच्या पहिल्याच पावसात मलंगगडावर दरड कोसळण्याची घटना घडली आहे. सोमवारी सकाळी सहा वाजताच्या सुमारास ही घटना घडली असून यात गुलाम याचा मृत्यू झाला आहे, तर त्याची पत्नी व मुलावर उल्हासनगर येथील मध्यवर्ती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दुर्घटनेची माहिती मिळताच हिललाईन पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असून malanggad डोंगराच्या मागच्याच बाजूला काही दिवसापूर्वी जे एन पी टी वडोदरा महामार्गाच्या टनलचे काम चालू असताना तेथे ब्लास्टिंग करण्यात आले होते. त्या ब्लास्टिंगचे हादरे डोंगराला बसले आहेत. त्यामुळे सोमवारी गुलाम यांच्या घरावर दरड कोसळण्याची घटना घडली असे गावकऱ्यांनी सांगितले. प्रशासन येथील वाढते अनधिकृत बांधकाम, वनविभागाच्या जागेवरील अतिक्रमण याकडे दुर्लक्ष करत असल्याने नागरिक आपला जीव धोक्यात घालून येथे वास्तव्य करत जीवाला मुकत असल्याचे स्थानिकांचे म्हणणे आहे. Bureau report, Nyay Darbar, Kalyan.